समर्थ महाविद्यालय लाखनी येथून योग जनजागरण बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले. 11व्या जागतिक योग दिनाच्या निमित्ताने समर्थ महाविद्यालय लाखनी आणि पतंजली योग परिवार लाखनीच्या संयुक्त विद्यमाने दिनांक 21 जून रोजी जागतिक योग दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. त्याच अनुषंगाने योग सप्ताहाच्या पाचव्या दिवशी दिनांक 19 जून रोजी गुरुवारला सकाळी 6:30 ते 8 वाजता दरम्यान योग जनजागरण बाईक रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. ही रॅली समर्थ महाविद्यालयातून सुरुवात होऊन लाखनी, मुरमाडी, सावरी आणि विविध मार्गाने रॅली जागरण करीत पुन्हा समर्थ महाविद्यालयात रॅलीचा समारोप करण्यात आला. या रॅलीकरिता डॉक्टर दिगंबर कापसे, प्राचार्य, समर्थ महाविद्यालय लाखनी, प्राध्यापक धनंजय गिरेपुंजे, शारीरिक शिक्षण संचालक, प्राध्यापक बाळकृष्ण रामटेके, NCC विभाग प्रमुख, तसेच सुनील भाग्यवानी, पतंजली योग समिती तालुका प्रभारी लाखनी, सुधीर बावनकुळे, भारत स्वाभिमान तालुका प्रभारी, पंचवटे सर, गोविंद पडोळे, किसान सेवा तालुका प्रभारी, धनराज तितिरमारे, युवा भारत प्रभारी, रीता निर्वाण, महिला प्रभारी, प्रणाली सावरकर, जिल्हा सोशल मीडिया प्रभारी, कविता मोडकिरे, अर्चना भांडारकर, सुषमा वंजारी, निशा गायधनी, माया कंगाली, भीमराव हेडाऊ, हेतलाल पटले, कोमेंद्र ढोबळे, राजू कराडे, नारायण माहुरे, ज्ञानेश्वर येडणे इत्यादी साधकांनी मोठे परिश्रम घेतले. यावेळी शिल्पा धोने, सुनीता फंदे, रमेश पंचभाई, भानुदास कंगाली, लक्ष्मी पटले, नीना मोहतुरे, देवी भुरे, राकेश चकोले छकुली, मधुकर मोहतुरे, नवखरे सर, नंदिनी नवखरे, ताराबाई चोले, बबिता मेश्राम, शर्मिला कराडे, सेंडेताई, मंगला पडोळे, पद्माकर सावरकर सर, अनिल निर्वाण सर, अंग्रेज बेलपांडे, शर्मिला खंदाडे, लक्ष्मी वालोदे, गंगाधर भुसारी अशा असंख्य साधकांनी योग जनजागरण रॅलीत उपस्थिती दर्शविली. रॅलीच्या समारोपानंतर समर्थ महाविद्यालय लाखनी यांच्या वतीने अल्पोहाराची व्यवस्था करण्यात आली होती, तर मानव सेवा मंडळाकडून सरबत वितरण करण्यात आले.